हा मोठा आवाज दुसऱ्या कोणाचा नाही तर आकांक्षाचा होता. सिद्धार्थ आणि अमृता त्वरित आपले डोळे उघडून परतून पाहतात तर आपल्या डोळ्यासमोर आकांक्षाला रागाने उकळताना पाहून आश्चर्यचकित होऊन जातात. आकांक्षा सिद्धार्थला भेटायला आली होती. त्या दोघांनीही कॅबिनचा दरवाजा लॉक केला नव्हता आणि तिथे आपला उत्कट क्षण, पॅशनेट मोमेंट आनंदात घालवत होते. आकांक्षाने जेव्हा हे सर्व काही आपल्या डोळ्यांसमोर होताना पाहिलं तर तिच्या पायाखालची जमीनच सरकली आणि तिचे डोळे रागाने लाल झाले. एकदम सिद्धार्थ आणि अमृता एकमेकांच्या बाहुपाशात मुक्त होतात. सिद्धार्थ अमृताच्या कमरेला मुक्त करून देतो आणि अमृता सिद्धार्थच्या मांडीवर उभी होऊन जाते. दोघेही उभे होऊन जातात. आकांक्षा अमृताकडे खूप रागाने पाहत होती. जणू आत्ताच आत्ता तिच्या डोळ्यातून आग निघेल आणि ती अमृताला उभ्या उभ्या जिवंत जाळून टाकेल. पण आकांक्षाच्या अशा रागाने भरलेल्या आगीकडे पाहून अमृताला काहीही फरक पडत नव्हता. डोळ्यांनीच ती आकांक्षाला चिडवत होती. खरं तर तिला तर चांगलंच वाटत होतं की आकांक्षाने तिला आणि सिद्धार्थला एकत्र एकमेकांच्या जवळ पाहून घेतलं. आता तिचाही गैरसमज दूर झाला असेल की ती सिद्धार्थला तिच्यापासून दूर करू शकते. त्याची स्मरणशक्ती गेली तर काय झालं? त्याचा मेंदू तिला विसरला तर काय होईल? हृदय तर अद्याप तिचं आहे. भला सिद्धार्थ अमृताला मनातून कसा काढू शकतो? सिद्धार्थसाठी हा खूप विचित्र क्षण, मोमेंट होऊन गेला होता. त्याला समजत नव्हतं की तो काय करेल, काय बोलेल. आकांक्षा अमृताच्या जवळ येऊन म्हणाली, तू कमिनी, हरामजादी कुठली. जर तुझ्या शरीरात इतकी आग आहे तर कोणती कॉल गर्ल का नाही बनत? धंदा करणं चालू करून दे. असे ग्राहक, कस्टमर येत राहतील तुझ्यापाशी. चार पैसे तुझ्या तोंडावर फेकून तुझ्या शरीराची आग विझवत राहतील. तुझी हिंमत कशी झाली माझ्या पतीला मोहून घेण्याची, सिड्यूस करण्याची? आकांक्षाचं बोलणं असं होतं की ऐकणाऱ्याच्या कानातून रक्त निघून यावं. अमृताचे हावभाव गडद डार्क होऊन जातात. आपली जीभ सांभाळून बोल. तुम्ही काही जास्तच बोलत आहात. बोलणं तर अमृताला आणखीन काही होतं की खरं तर सिद्धार्थ कोणाचा पती आहे आणि खरं तर कोण खरी बदजलन बाई आहे. पण सिद्धार्थच्या समोर सध्या जास्त तोंड उघडणं ठीक नाही होणार. सिद्धार्थचा नाजूक मेंदू खरं तर सत्य ऐकून वाईट स्थितीत येऊन जाईल. आणि अमृता हे बिलकुल होऊ देऊ शकत नव्हती. अमृताचं बोलणं ऐकून आकांक्षाचा राग हद्दपार करून जातो. तू बदजलन, तू माझ्या पतीसोबत रंगरलिया साजरी करत आहेस आणि मी काही बोलूही शकत नाही. तू असं मानणार नाहीस. तुला तर मी. आकांक्षा जोराने आपला हात उचलते आणि अमृताच्या गालावर ओढून एक चापट मारून देते. अमृता शॉक होऊन जाते. चापटीचा आवाज संपूर्ण कॅबिनमध्ये घुमून जातो. आकांक्षाच्या असं करण्याने सिद्धार्थ जास्त आश्चर्यचकित होऊन जातो. आकांक्षा रागाने उकळत होती. अमृता चुपचाप त्या चापटीला आपल्या गालावर सहन करून घेते. आता सिद्धार्थच्या रागाची हद्द पार होऊ लागली. आकांक्षा, हे काय करत आहेस तू? तुझी हिंमत कशी झाली अमृतावर हात उचलण्याची? माफी माग तिच्याकडून आत्ता. सिद्धार्थचं बोलणं ऐकून आकांक्षा अविश्वासाने तिच्याकडे पाहत म्हणाली, सॉरी? हे तुम्ही मला बोलत आहात सिद्धार्थ? मी माफी मागून आणि तीही या घटिया बाईकडून? का मागू मी माफी? माफी तर हिला मागायला पाहिजे, तीही माझ्या पायावर पडून. किती घसरलेली आणि घटिया मुलगी आहे ही. आखिर माझ्या पतीसोबत हे सर्व करूही कशी शकते? हिच्यासारख्या मुलींची कोणतीही इज्जत नसते. कोणीही त्यांना दोन पैशात विकत घेऊ शकतो. सिद्धार्थ रागाने आपल्या मुठ्ठींना जोराने कसून घेतो. आकांक्षा, आपल्या जिभेवर नियंत्रण ठेव. तुला माहिती आहे का तू काय बोलत आहेस? आता जर तू एक शब्दही तू अमृताच्या विरुद्ध बोललीस तर मी सहन करणार नाही. आकांक्षा पुन्हा रागाने ओरडून सिद्धार्थला म्हणाले, तुम्ही हिच्यासाठी माझ्याशी भांडत आहात? या बज्जलनसाठी? मी तुमची पत्नी आहे सिद्धार्थ, पत्नी आहे मी तुमची. लग्न झालंय आपलं. तुम्ही या दोन कवडीच्या मुलीसाठी अखेर माझ्याशी मोठ्या आवाजात बोलूही कसे शकता? कोण लागते ही तुमची? फक्त तुमचा पलंग तर गरम करते ना? माझी जागा तुमच्या आयुष्यात तर नाही घेऊ शकत ना? अरे जे काही हे सर्व तुमच्यासोबत करते, माहिती नाही किती लोकांसोबत केलं असेल हिनं. आपल्या आयुष्यात हिच्यासारख्या मुली फक्त लोकांचे अंथरूण गरम करण्यासाठी असतात, जसं की ही आहे. पैसावाला माणूस पाहिला नाही की लागते त्याची तहान शमवण्यासाठी, त्याला मोहून घेण्यासाठी, जसं की ही यावेळी तुम्हाला करत आहे. आता सिद्धार्थ आणखीन शब्द ऐकू शकत नव्हता. तो ओढून आकांक्षाच्या गालावर चापट मारतो, ज्याने आकांक्षा स्तब्ध होऊन जाते. अमृताचं हृदय छन्नी छन्नी होऊन राहिलं होतं. आकांक्षाचे शब्द इतके कडू होते की ऐकलेच जात नव्हते. पण सिद्धार्थने तिच्यासाठी जो आधार स्टँड घेतला, त्याने जो आकांक्षाच्या गालावर चापट लावली, हे पाहून कुठेतरी अमृताच्या मनाला खूप शांती मिळाली. सिद्धार्थ रागाने आपले दात ओठ दाबत म्हणाला, आपल्या जिभेवर नियंत्रण ठेव. काहीही बोलत आहेस तू? या हद्दीपर्यंत मी कोणाचीही बदतमीजी सहन करत नाही. चुपचाप इथून निघून जा. यापूर्वी मी माझ्या रागाची हद्द पार होऊन जावी. बाहेर जा, घरी जा. याबद्दल आपण घरी बोलूया. आकांक्षा आपलं तोंड उचलून सिद्धार्थकडे पाहते. तिच्या डोळ्यात जितका राग होता आता तेवढेच अश्रूही होते. सिद्धार्थची चापट तिच्या गालावर एकदमच जडून चुकली होती. निशाण पडून गेले. आकांक्षा कधी विचारही करू शकत नव्हती की सिद्धार्थ अमृतासाठी कधी तिच्यावर या प्रकारे हात उचलणार. ती अमृताकडे पाहते, जिच्या ओठांवर एक छोटंसं शैतानी स्मित हास्य होती. फक्त तिला दाखवण्यासाठी, तिला सांगण्यासाठी की ती कितीही प्रयत्न करून घ्यावे, पण सिद्धार्थ तिचा होता आणि तिचाच राहील. रडत आकांक्षा रागाने तिथून चालल्या जाते. आकांक्षाच्या चालल्या गेल्यानंतर वातावरण खूप विचित्र होऊन जातं. एकदम शांतता पसरून जाते. अमृता पाहते की सिद्धार्थ चुपचाप उभा आहे आणि ती त्याच्याजवळ येते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवते. सिद्धार्थ अमृताकडे पाहतो आणि अमृता थोडी नरम नजरेने त्याला शांत रिलॅक्स करते. सिद्धार्थ एक दीर्घ श्वास घेऊन अमृताला म्हणाला, I am sorry Akanksha. थोडी अमृता सिद्धार्थचं बोलणं मध्येच कापून म्हणाली, काही हरकत नाही. मला तिच्याकडून काही प्रॉब्लेम नाहीये. माझी बाजू घेतल्याबद्दल thank you mister Deshmukh. मी अपेक्षा केली नव्हती की तुम्ही आपल्या पत्नीसमोर माझी बाजू घ्याल. अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थ आणखीही जास्त विचित्र होऊन जातो. त्याला समजत नाही की तो काय बोलेल.
माहिती नाही त्याने योग्य केलं की चुकीचं, पण जेव्हा आकांक्षाने अमृतावर हात उचलला तर सिद्धार्थ सहन करू शकला नाही आणि रागाने त्याने आकांक्षावर हात उचलला. माहिती नाही काय आहे या मुलीमध्ये, जो कोणी तिच्याकडे नजर उचलूनही पाहिलं तर सिद्धार्थच्या शरीरात आग लागून जाते. अखेर असं नातं काय आहे अमृतासोबत त्याचं? सिद्धार्थ तिथून चालला जातो. अमृता सोफ्यावर बसून जाते. ती फोन उचलते आणि अभिषेकला फोन लावते. थोड्या वेळात त्याचा फोन उचलला जातो. हॅलो बार्बी डॉल, सांग आज काय बातमी आहे? अमृता हलकीशी तिरकस हास्यासोबत अभिषेकला म्हणाली, आज आकांक्षाने मला आणि सिद्धार्थला एकत्र पकडून घेतलं होतं आणि तुला माहिती आहे काय झाले? आकांक्षाने मला खूप जोराने चापट मारली. हे ऐकून अभिषेक एकदमच म्हणाला, काय? तिने तुला चापट मारली? आणि सिद्धार्थ काय? त्याने काहीही नाही म्हटलं? अमृता थोडी आपली पाठ सोफ्यावर लावून शांत होत म्हणाली, नाही, त्याने काही म्हटलं नाही, पण त्याने जो आकांक्षाला चापट मारली ती खूपच जबरदस्त होती. रडत गेली आहे इथून. हे ऐकून तर एकदमच अभिषेकच्या डोळ्यामध्ये चमक येऊन जाते. अरे वा, काय गोष्ट आहे. तुझ्या होणाऱ्या नवऱ्याच्या मनात अजूनही तुझ्यासाठी खूप मजबूत स्ट्रॉंग भावना आहेत. खूपच चांगले. अखेर तू आपल्या होणाऱ्या नवऱ्याला आपल्या वशमध्ये करूनच घेतलं. हे ऐकून अमृताच्या चेहऱ्यावर थोडं उदासीने भरलेला हावभाव येऊन जातात. मी त्याला वशमध्ये नाही करू इच्छित अभिषेक. त्याला मिळवू इच्छित आहे. एकदा पुन्हा त्याच्या मनात आपल्यासाठी जागा बनवू इच्छित आहे. एकदा पुन्हा माझ्यावर प्रेम करण्यास मजबूर करू इच्छित आहे. माहिती नाही मी त्याची स्मरणशक्ती परत आणू शकेन की नाही. हो, पण एक नवीन सुरुवात करून योग्य एकदा पुन्हा मी त्याला आपल्या प्रेमात पाडेन नक्कीच. आता माझा उद्देश फक्त सिद्धार्थकडून एक मूल मिळवणे नाही, तर त्याला आपल्या दोन्ही मुलांचा पिता बनवणेही आहे. माझ्या पूर्ण कुटुंबाला पूर्ण करणेही आहे. अभिषेक हलकासा हसून अमृताला म्हणाला, असं नक्की होईल अमृता. मला तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे. सिद्धार्थपासून वेगळं होऊन तू जे काही सहन केलं आहे ते फळ नक्कीच मिळेल. पाहशील लवकरच तुझं आयुष्य आनंदाने भरून जाईल. तुझी लाईफही नक्कीच पूर्ण होईल. अमृता हसून अभिषेकला म्हणाली, धन्यवाद अभिषेक. जर तू सोबत नसतास तर माहिती नाही मी इथपर्यंत पोहोचू शकली असती की नाही. अभिषेक आपले डोळे फिरवत म्हणाला, असू दे, अखेर मित्र कशासाठी असतात. अमृता हे ऐकून हसून देते. आकांक्षा रागाने उकळत घरी पोहोचते. ती इतकी रागात होती की तिच्या डोळ्यातून राग निघत होतं. ती इथून धावत सीधा आपल्या खोलीत चालल्या जाते आणि दरवाजा जोराने बंद करून देते. आकांक्षाच्या खोलीत जाता शुभांगी बाहेर येते आणि नोकरांना विचारते, अच्छा ऐक, आज रात्रीच्या जेवणात जेव्हाच अचानक तिला जोराने काहीतरी तुटण्याचा आवाज ऐकू येतो आणि ती आश्चर्यचकित होऊन जाते. हा कसा आवाज होता?
तेव्हाच शुभांगी पाहते की सतत काहीतरी तुटण्याचा वारंवार आवाज येत आहे आणि हा आवाज सिद्धार्थच्या खोलीतून येत आहे. शुभांगी आश्चर्यचकित होत नोकराला म्हणाली, हा सिद्धार्थच्या खोलीतून इतका तोडफोड करण्याचा आवाज का येत आहे? कोण आहे तिथे? नोकराने शुभांगीच्या बोलण्याचं उत्तर देत म्हटलं, आकांक्षा मॅडम आली होती. काफी रागात वाटत होती. खरं तर तीच हे सर्व. आकांक्षा घरी परतली आहे. ती इतकी तोडफोड का करत आहे? शुभांगीला आठवतं की आकांक्षा सिद्धार्थच्या ऑफिसमध्ये गेली होती. अखेर तिथे तिने असं काय पाहिलं की तिच्यासोबत असं काय झालं जो ती इतक्या रागात सर्व काही तोडफोडत आहे. शुभांगी त्वरित धावत सिद्धार्थच्या खोलीच्या जवळ जाते. ती दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते, पण दरवाजा आतून बंद लॉक होता. ती थापटवत म्हणाली, आकांक्षा, आकांक्षा, काय झालंय तुला? आकांक्षा, दरवाजा उघड. पण आतून जोरजोराने वस्तूंच्या तुटण्याचा, फुटण्याचा आवाज येत होता. शुभांगी त्रासून परेशान होऊन जाते. ती आणखीन जोरजोराने दरवाजा ठोकवत म्हणाली, आकांक्षा, मी म्हटलं दरवाजा उघड. तुझ्यासोबत काय चुकीचं घडत आहे? हे काय करत आहेस तू? दरवाजा उघड आकांक्षा. तेव्हा तिला आतून एक जोरदार ओरडण्याचा आवाज येतो, निघून जा इथून सासूबाई, मला कोणाशीही बोलायचं नाहीये. एकटं सोडून द्या मला. आकांक्षाने संपूर्ण सामान उलटं-पालटं केलं होतं. सर्व काही उचलून उचलून तोडून फोडून टाकलं होतं. आपटून टाकलं होतं. चकनाचूर करून टाकलं होतं. पण तिचा राग होता की शांत होण्याचं नावच घेत नव्हता. आकांक्षा आरशासमोर जाऊन उभी होऊन जाते. तिच्या डोळ्यातून अश्रू आणि रागाची आग दोन्ही निघत होती. ती आतही आरशात आपल्या गालावर पडलेल्या चापटीचं निशाण स्पष्टपणे पाहू शकत होती. ही चापट सिद्धार्थने तिला मारली होती आणि तीही अमृताच्या कारणामुळे. ही गोष्ट तर आकांक्षाच्या शरीराला झुलसावत होती. तिच्यात आग लागत होती. काचेचा एक तुकडा आपल्या हातात घेऊन आकांक्षा त्याला जोराने आपल्या मुठ्ठीत कसून घेते. आकांक्षाचा हात कटून जातो आणि रक्त टपकू लागते. पण यापेक्षाही जास्त रक्त तर जणू तिच्या डोळ्यातून टपकत होतं. अमृता, मी तुला सोडणार नाही, नाही सोडणार. बाहेरून शुभांगी सतत दरवाजा ठोठावत होती. शुभांगी ओरडून आकांक्षा म्हणाली, आकांक्षा, काय तू माझं बोलणं ऐकत आहेस? दरवाजा उघड आत्ताची आत्ता. थोड्या वेळात दरवाजा उघडला जातो आणि शुभांगी त्वरित आत येते. आतले हाल पाहून तिचे डोळे विस्फारून जातात. संपूर्ण खोली उलट पालट करून टाकली होती, तोडफोड करून टाकली होती. आकांक्षा पलंगावर बसलेली होती आणि तिच्या हातातून रक्त टपकत होतं. ते पाहून शुभांगी आणखीन जास्त आश्चर्यचकित होऊन जाते. ती धावत आकांक्षाच्या जवळ जाते. ओ my God आकांक्षा, हे काय केलं तू? तुझ्या हातातून किती रक्त निघत आहे. शुभांगी आकांक्षाचा हात आपल्या हातात घेऊन म्हणाली. ती पाहते की तिच्या हातात काच घुसला आहे, ज्यामुळे तिच्या हातात जखम झाली आहे आणि रक्त निघत आहे. तुला औषधाची गरज आहे. मी आत्ता डॉक्टरला बोलावते. आकांक्षा रागाने खूप थंड आवाजात म्हणाली. काही गरज नाहीये डॉक्टरला बोलवण्याची. जर मी मरत असेल तर मरू द्या मला. शायद याचा तुमच्या मुलावर काही परिणाम होईल आणि तो माझी काही काळजी करेल. आकांक्षाचं बोलणं ऐकून शुभांगी आपल्या भुवया वर करत म्हणाली, काय मतलब?
काय म्हणायचं आहे तुला? काय केलं आहे माझ्या मुलाने? तेव्हाच आकांक्षा आपले केस मागे करून आपल्या गालावर पडलेल्या चापटीचं निशाण शुभांगीला दाखवत म्हणाली, हे केलं आहे तुमच्या मुलाने. मला चापट मारली आहे आणि तीही त्या अमृताच्या कारणामुळे. आकांक्षाच्या गालावर निशाण पाहून तर शुभांगीच्या आश्चर्याला काही सीमाच राहत नाही. अशक्य आहे. सिद्धार्थ असं करू शकत नाही. तो तुला चापट मारू शकत नाही. आकांक्षाने आपल्या मुठ्ठीला जोराने कसत आपले दात ओठ दाबत म्हटलं, त्याने असंच केलं आहे. आज जेव्हा मी ऑफिसमध्ये पोहोचली तर तो आणि अमृता एकमेकांच्या बाहुपाशात इतकं बोलताच आकांक्षाचे शब्द जणू तिच्या गळ्यातच अडून जातात. पण शुभांगी सर्व समजून जाते. आकांक्षा शुभांगीकडे पाहत म्हणाले, जेव्हा मी अमृताला चापट मारली तर सिद्धार्थला राग आला आणि बदल्यात त्याने मला चापट मारले. त्याने अमृताची इतकी बाजू घेतली की जणू मी नाही, ती अमृता त्याची पत्नी आहे. हे ऐकून तर शुभांगी खूप जास्त आश्चर्यचकित होऊन जाते. ती आकांक्षाच्या खांद्यावर हात ठेवत तिला शांत करत म्हणाली, शांत होऊन जा, तू चिंता करू नकोस. त्या हरामजादीने आम्हाला जेवढा त्रास दिलाय ना त्यापेक्षा 10 पट जास्त त्रास देऊ तिला. आणि राहिला सिद्धार्थचा प्रश्न तर येऊ द्या त्याला. त्याला तर मी असा धडा शिकवेन की आठवण ठेवेल. मीही आई आहे त्याची. अखेर त्याने आम्हाला समजून ठेवलंय काय? आकांक्षा रडू लागते. मी सिद्धार्थपासून वेगळी होत आहे सासूबाई. ती चेटकीण मला सिद्धार्थपासून वेगळं करत आहे आणि आमच्यामध्ये येत आहे. मला जरी तिला या वेळेस जीवे मारलं तरी चालेल, पण मी सिद्धार्थला तिच्याकडून माझ्यापासून हिरावून घेऊ देणार नाही, नाही देणार. सिद्धार्थ माझा आहे आणि माझाच राहील. संध्याकाळी सिद्धार्थ घरी परततच नाही. एका महत्त्वाच्या कामामुळे तो बाहेरच राहतो. दुसऱ्या दिवशी शुभांगी शॉपिंग मॉलमध्ये जाते खरेदी शॉपिंग करण्यासाठी. ती काही महत्त्वाच्या वस्तूंची खरेदी करत होती, कारण सिद्धार्थचा वाढदिवस बर्थडे येत होता. ती महागड्यापेक्षा महागड्या दुकानामध्ये जाऊन खूप खरेदी करते. काही अंगरक्षक बॉडीगार्ड तिच्यासोबत तिचे सामान पकडण्यासाठी चालत होते. पूर्ण स्टाईलमध्ये डिझाईन साडी, डोळ्यावर डिझाईन चष्मा लावून ती अशाच प्रकारे ॲटी चालत होती. जणू शहरात तिच्यापेक्षा श्रीमंत आणि अहंकारी ॲटिट्यूड असलेली बाई कोणी आहेच नाही. तेव्हाच अचानक तिचे पाय थांबून जातात आणि काचेच्या एका भिंतीच्या पलीकडे कपड्यांना पाहत असलेल्या एका मुलीवर शुभांगीची नजर पडते, जिला पाहून तिचे हावभाव बिघडून जातात. शुभांगी आपला चष्मा काढून लक्षपूर्वक त्या मुलीला पाहते आणि जेव्हा तिला खात्री होते तर ती आपले दात ओठ दाबू लागते. अमृता देशमुख. अमृता ही आज खरेदीच्या इराद्याने मॉलमध्ये आली होती. अमृता आपल्यासाठी काही कपडे निवडते. निवडल्यानंतर ती कपडे काउंटरवर घेऊन जाऊन म्हणाली, एक्सक्यूज मी, यांना पॅक करून द्या आणि त्यांचं बिल बनवून द्या. काउंटरवर उभा असलेला माणूस आपलं डोकं हलवून ते कपडे घेऊन म्हणाला, नक्की मॅम. तो माणूस अमृताच्या कपड्यांना पॅक करू लागतो आणि अमृता तिथे उभी आपल्या मोबाईल फोन स्क्रोल करू लागते. तेव्हा तिच्या कानावर एक थंड आवाज पडतो.
तो तिचं लक्ष फोनपासून हटवून आपल्याकडे ओढून घेतो. माझ्या मुलाचा आणि त्याच्या पैशाचा खूप चांगल्या प्रकारे वापर करत आहेस तू, अमृता देशमुख. अमृता आपलं डोकं उचलून पाहते तर तिच्या समोर चेहऱ्यावर खूप अहंकार आणि घमेंडसोबत डोळ्यांमध्ये थंडपणा घेऊन शुभांगी उभी होती. शुभांगीला पाहून अमृता आपल्या भुवया वर उचलते. तिचं तिच्या समोर येणं थोडं अनपेक्षित होतं, पण अमृता काही बोलत नाही. शुभांगी पुढे येऊन म्हणाले, तू हे सर्व जे करत आहेस ना, तू विचारही करू शकत नाहीस की याची किती मोठी किंमत तुला मोजावी लागेल. शुभांगीचं बोलणं ऐकून अमृता हलकीशी हसत म्हणाले, मी तर किंमत मोजून चुकली आहे, तीही माझ्या चुकीशिवाय. यावेळेस किंमत मोजण्याची पाळी तुमची आहे आणि तुमच्या त्या तथाकथित बिनलग्नाच्या सुनबाईची. तुम्हा दोघांना काय वाटतं की तुम्ही सिद्धार्थपासून इतकं मोठं सत्य लपवून ठेवाल आणि त्याला कधीही माहिती नाही पडणार की ज्याला तो आपली पत्नी समजतो ती तर त्याची पत्नी आहेच नाही. शुभांगी आपले दात ओठ दाबत म्हणाली, बकवास बंद कर. माझ्या मुलाच्या आणि सुनबाईच्या आयुष्यात खूप चांगली आग लावली आहेस तू, पण या आगीत तूही जळशील. मागील वेळेस तुझ्यासोबत जे झालं शायद ते कमी पडलं होतं. यावेळेस त्याच्यापेक्षाही कितीतरी जास्त धोकादायक असेल की तू सांभाळू शकणार नाहीस. आपली सुरक्षितता इच्छितेस तर चुपचाप चालल्या जा इथून, चालल्या जा त्याच्या आयुष्यातून. अमृताचे हावभाव आता गडद होऊन जातात. त्याच्या आयुष्यातून जाण्यासाठी नाही आली आहे मी, तर तुम्हा दोघांनाही सिद्धार्थच्या आयुष्यातून बाहेर फेकण्यासाठी आली आहे. आणि असं मी नक्की करेन, जरी तुम्ही कितीही जोर लावला तरी. हे बोलून अमृता आपली खरेदी पिशवी उचलते, पैसे देते आणि शुभांगीला आपल्या गडद डोळ्यांनी शेवटच्या वेळेस पाहून तिथून निघून जाते. शुभांगी रागाने तमतमत चालल्या जाणाऱ्या अमृताकडे पाहत राहते. कोण कोणाला बर्बाद करेल, कोण कोणाला कोणाच्या आयुष्यातून बाहेर काढेल हे तर तुला खूप लवकरच माहिती पडेल. रात्री सिद्धार्थ परत घरी परततो आणि घरी परतताच त्याचा सामना होतो आकांक्षा आणि आपली आई शुभांगी यांच्याशी. त्या दोघी कालपासून त्याच्या घरी परतण्याची वाट पाहत होत्या, पण सिद्धार्थ आज घरी परतून आला आहे आणि रात्र झाली होती, खूप उशीर झाला होता. म्हणून सिद्धार्थ चुपचाप सीधा आपल्या खोलीच्या दिशेने जाऊ लागतो. तेव्हाच अचानक त्याला मागून एक आवाज ऐकू येतो, ज्याने सिद्धार्थचे पाय पायऱ्यावरच थांबून जातात. सिद्धार्थ, सिद्धार्थ. परतून पाहतो तर शुभांगी आणि आकांक्षा तिथे उभ्या होत्या. आकांक्षाच्या चेहऱ्यावर नाराजी होती, राग होता आणि शुभांगी फक्त रागाने सिद्धार्थकडे पाहत होती. सिद्धार्थ समजून गेला होता की आज गोंधळ होणार आहे. तो चुपचाप पायऱ्यांवरून खाली उतरून त्यांच्या जवळ जातो. शुभांगी सिद्धार्थला म्हणाली, सिद्धार्थ, तू काल घरी का नाही आलास? कुठे होतास तू? काय त्या बदचलन मुलीच्या जवळ? तू काय इतका घसरून गेलाय सिद्धार्थ की तुला आपल्या घराचीही काळजी नाही? तुझी पत्नी आहे इथे. आणि हे मी आकांक्षाकडून काय ऐकलं? तू अमृतासाठी आकांक्षावर हात उचलला? तुझी हिंमत कशी झाली? सिद्धार्थ चुपचाप फक्त आपल्या आईचं बोलणं ऐकत होता.
जेव्हा ती अमृताच्या बद्दल बोलत होती तो त्याला राग येऊ लागतो. आकांक्षा शुभांगीला म्हणाली, चांगली जादू केली आहे सासूबाई त्या चेटकीणने सिद्धार्थच्यावर. जेव्हा पाहावं तेव्हा त्याच्या विचारामध्ये नेहमी तीच राहते. आम्हाला तर हा जणू विसरूनच गेला आहे. सिद्धार्थ थोडा थंड आवाजात म्हणाला, तुम्हा दोघींची बकवास जर बंद झाली असेल तर काय मी झोपायला जाऊ शकतो? मी इथं थकलो आहे. सिद्धार्थ जाऊ लागतो की शुभांगी त्याचा हात पकडून त्याला थांबवत म्हणते, तू असा जाऊ शकत नाही सिद्धार्थ. पहिले तू जे केलं आहे ते समजावून सांग. तू आकांक्षावर हात उचलला, तोही अमृताच्या समोर. त्या चेटकिणीसाठी तू आपल्या पत्नीला चापट मारली का? आणि काय असं काय आहे त्या घटिया मुलीमध्ये जो तुला आजकाल तिच्यासोबत राहणं जास्त चांगलं वाटू लागलंय? सिद्धार्थ रागाने परतून म्हणाला, आता जर तुम्ही आणखीन एकदा तिला बदचलन किंवा घटिया म्हटलं ना तर माझ्यापेक्षा वाईट कोणी नसेल. मी तुम्हा दोघींना उत्तर देणं गरजेचं समजत नाही आणि देणारही नाही. माझा मेंदू खराब करण्याची गरज नाहीये. सिद्धार्थचं बोलणं ऐकून आकांक्षा आणि शुभांगी दोघीही आश्चर्यचकित होत्या. आकांक्षा सिद्धार्थला म्हणाले, सिद्धार्थ, हे तू सासूबाईशी कोणत्या प्रकारे बोलत आहेस? ही आई आहे तुझी. सिद्धार्थ रागाने आकांक्षाला म्हणाला, ती माझी आई आहे. तू नाही मला सांगण्याची तुला गरज नाहीये. शुभांगी रागाने सिद्धार्थच्या गालावर एक चापट मारून देते. मेंदू खराब करून टाकलाय त्या मुलीने तुझा. तू हेही नाही पाहत की कोणावर हात उचलत आहेस, कोणाशी मोठ्या आवाजात बोलत आहेस. आता सिद्धार्थला खूपच राग येऊ लागला होता. तो इथे एक क्षणही राहू शकत नव्हता. सिद्धार्थ काहीही न बोलता सीधा बंगल्यातून बाहेर चालला जातो. आकांक्षा आणि शुभांगी सिद्धार्थला रोखण्याचा प्रयत्न करतात. सिद्धार्थ, मी म्हटलं थांब, थांब सिद्धार्थ, कुठे जात आहेस? मी म्हटलं थांबून जा. शुभांगी ओरडत राहते, पण सिद्धार्थ रागाने घरातून निघून जातो. तो आपल्या गाडीत बसतो आणि सीधा आपली गाडी रस्त्यावर पळवू लागतो. आकांक्षा रागाने आपले पाय आपटत म्हणाली, चालल्या गेला तो, चालल्या गेला. मला माहिती आहे तो नक्कीच त्या चेटकिणीच्या जवळ जाईल. तो पुन्हा तिच्याकडे चालल्या गेला. शुभांगी आकांक्षाला शांत करत म्हणाली, त्याचा बंदोबस्त जुगाड तर आता करावा लागेल. आता खूप झालं, पाणी डोक्यावरून गेलं आहे. तू चिंता करू नकोस. यावेळेस आपण तिला सोडणार नाही. अमृता आपल्या घरात स्वयंपाकघरात जेवण बनवत होती. तिने सेल लूज पायजामा आणि शर्ट घातला होता. केसांचा बन बनवून त्यांना बांधलं होतं आणि स्वयंपाकघरात जेवण बनवण्यात गुंतलेली होती. तेव्हा अचानक दरवाजाची घंटी वाजते. अमृता थोडी संभ्रमात कन्फ्युज्ड होऊन घड्याळाकडे पाहते. रात्रीचे 10 वाजले होते. इतका उशिरा कोण आला असेल? अमृता फटाफट गॅस बंद करते. त्यानंतर ती आपले हात झटकत दरवाजाजवळ जाऊन दरवाजा उघडून घेते. एकदम अचानक सिद्धार्थला आपल्या डोळ्यासमोर पाहून अमृता दचकते. सिद्धार्थ चेहऱ्याने खूप थकलेला वाटत होता. त्याचं कोट त्याच्या खांद्यावर टांगलेलं होतं. एक हात भिंतीवर लावलेला होता आणि तो अमृताच्या दरवाजा उघडण्याची वाट पाहत होता. सिद्धार्थला पाहताच एकदम अमृताच्या हृदयाचे ठोके जलद होऊन जातात. सिद्धार्थ, तू इथे इतक्या रात्री? सिद्धार्थ अमृताला म्हणाला, आत येऊ शकतो?
जर तू मोकळी फ्री असशील तर. अमृता पुढून बाजूला सरकून सिद्धार्थला आत येण्याचा रस्ता देते. सिद्धार्थ आत येतो आणि अमृता दरवाजा बंद करून देते. इतक्या रात्री मिस्टर देशमुख आपल्या घरी जाण्याऐवजी माझ्या घरात काय करत आहेत? अमृता सिद्धार्थला म्हणाली. सिद्धार्थ सोफ्यावर बसून म्हणाला, घरी जाण्याची इच्छा नव्हती म्हणून इथे चालले आलो. अमृता सिद्धार्थचा राग रागशी ओळखीत होती. त्याचा चेहरा पाहूनच ती सांगू शकत होती की तो रागात आहे. त्याचा मूड खूप खराब आहे आणि शायद तो भुकेलाही आहे. अमृता सिद्धार्थच्या जवळ बसून प्रेमाने त्याच्या पायावर हात ठेवून हलके हलके सहलावत म्हणाली, घरी भांडण झालंय ना? अमृताचं बोलणं ऐकून सिद्धार्थ दचकून तिच्याकडे पाहतो. तुला कसं माहिती? अमृता हसून म्हणाली, तुझ्या चेहऱ्यावर दिसणाऱ्या या रागाने, चिडीने तुझ्या आईसोबत आणि तुझ्या पत्नीसोबत तुझं नक्की भांडण झालं आहे आणि तू रागाने घर सोडून चालल्या आलास, नाही का? सिद्धार्थला आश्चर्य वाटलं की अमृता एक अनोळखी असूनही त्याला किती खोलवर समजते आणि त्याचे आपले असे वाटते जणू त्याला ओळखतच नाही. अमृता सिद्धार्थच्या चेहऱ्याला आपल्या हातात घेते. आपल्या हाताच्या अंगठ्याने सिद्धार्थच्या गालाला सहलावते. म्हणते, तू जोपर्यंत इच्छितो तोपर्यंत इथं येऊ शकतो. मला माहिती आहे तुला भूक लागली आहे. मी तुझ्यासाठी जेवण लावते. मी आत्ताच बनवलंय, सोबत खाऊया. भाग 33चा धमाका पाहायचा आहे मग लगेच सबस्क्राईब करा. तुमचं एक सबस्क्राईब आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा. सपोर्ट असाच सुरू ठेवा.